सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी काल पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आहे तुम्हाला डावल गेले काय अजित पवार प्रकरणामुळे कुठेतरी हे सगळं एकंदर सध्या स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती के केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळं उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे ती दादांकडे दिली पाहिजे स्थानिक आहेत महाविकास आघाडीचे प्रफुल्ल पटेल देखील म्हणाले छगन भुजबळ देखील म्हणाले अंतर्गत निवडणुका घेण्याचं नाही आता त्या बाबतीमध्ये माझी काही आणखी चर्चा झाली नाही मी आजच चालू आहे सांगते समारोपाच्या या कार्यक्रमाला त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करूनच मला बोलतात स्थानिक नेते जे आहेत बीड जिल्ह्यातील महायुती असतील किंवा महाविकास आघाडी यांनी कुठेतरी मागणी लावून धरली होती की मुंडेंना पालकमंत्री पद एक घ्या त्यांची मागणी काय असावी त्याच्यापेक्षा माझी स्वतःची भावना ही पक्षाच्या प्रती आपण काय व्यक्त केली पाहिजे आणि सध्या परिस्थितीत आपण स्वतः काय निर्णय घेतला पाहिजे हे या ठिकाणी मी स्वतः म्हणून विनंती केली आमच्या पक्षाला आणि पक्ष नेतृत्वाला या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची जबाबदारी आपण घ्या तुमच्यावर ज्या पद्धतीने एक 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 लक्षात घ्या विषय जे, आरोपा, जे आरोपा आरोप आहेत ज्या आरोपाच्या बाबतीत ते एकतरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही ज्यावेळेस बोलायचं त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे मला बदनाम करायचं आहे करा आणखीन कुणाला बदनाम करायचं आहे करा पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान हे वैद्यनाथाचं आहे त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका हीच माझी या निमित्ताने विनंती आणि तुमची आणि वाल्मिकी आर्थिक आर्थिक संबंध असल्याचं देखील आरोप विरोधक हे सगळं खोटं आहे सर्व काही खोटं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका